महाराष्ट्राचे जे आराध्य दैवत आहेत असे श्री छत्रपती शिवाजी महाराज, तसेच ज्यांच्या विचारांचा वारसा घेऊन आपण पुढे निघालो आहेत असे शाहू फुले आंबेडकर आणि सर्वांच्या माता महिला, त्यांना आपण ज्यांना जिजाऊ माता म्हणतो, अशांना अभिवादन करून मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज आपल्याला प्रदेश अध्यक्ष म्हणून तटकरे साहेबांचं मार्गदर्शन लाभणार आहे. तसेच युवकांचे अध्यक्ष सूरज चव्हाण यांचंही आज आपल्याला मार्गदर्शन लाभणार आहे. तसंच आज उपस्थित असलेले सर्वच आपले रोजगार आणि स्वयंरोजगार सेलचे पदाधिकारी. आजचा मेळावा हा खरं तर मेळावा नाही, आपल्या कार्यकर्त्यांचं मार्गदर्शन व्हावं, आपल्या पदाधिकाऱ्यांचं मार्गदर्शन व्हावं त्यासाठी बसवलेली एक बैठक आहे. कारण रोजगार आणि स्वयंरोजगार सेल तयार झाल्यानंतर यामध्ये पदनियुक्त्या करत असताना सर्वच पदाधिकारी काही पक्षाशी संबंधित होते, काही पक्षाशी संबंधित नव्हते. त्यामुळे पक्षामध्ये कसं काम करायचं असतं, पक्ष संघटना काय असती याचं बऱ्याच जणांना ज्ञान नव्हतं म्हणता येईल किंवा आपल्या त्याला त्यांची पक्षाच्या ध्येय धोरणांची जाणीव नव्हती. यामुळे बऱ्याचशा चुका घडतात किंवा घडत आहेत. मी सुद्धा बऱ्याच वेळा चुकते आणि त्यामुळेच मी नेहमी माझी प्रत्येक गोष्ट सांगण्याचा किंवा विचारून करण्याचा प्रयत्न पण करते. त्यामुळेच मी आवर्जून तटकरे साहेबांना सांगितलं होतं की साहेब, आमच्या पदाधिकाऱ्यांना अगोदर मार्गदर्शनाची गरज आहे की मार्गदर्शन झाल्याशिवाय पक्ष संघटना वाढवायची कशी, त्यानंतर पक्षाची ध्येय धोरणं धरून कसं काम करायचं हे समजलं पाहिजे, तरच आपल्याला आपला सेल खूप मोठ्या प्रमाणात वाढवणं शक्य होईल. सगळ्यात अगोदर काय तर पक्षाची आपल्या ज्या स्वयंरोजगार सेल आहे त्या सेलचे उद्दिष्ट काय आहे, तर उद्दिष्ट असं आहे की रोजगार आणि स्वयंरोजगार तयार करणं आणि पक्षाच्या मार्फत पक्षाच्या कासला धरून आपल्या खाली जे काही ग्राउंड लेवलला जी लोकं आहेत, जी काही आपलं जनसामान्य आहे, त्या जनसामान्यांमध्ये त्याच्या संधी उपलब्ध करून देणं, यासाठी प्रयत्न करणं, त्यातून संधी अवेलेबल करून देणं. त्यानंतर शासकीय योजनाच आपल्याकडे इतक्या आहेत ना की त्यातून रोजगाराच्या अनेक संधी सहज उपलब्ध होतात. त्या संधी आपल्याला खालपर्यंत कशा पोहोचवता येतील, रोजगाराच्यासाठी बचत गट, महिला बचत गट असेल यांच्यासाठी सगळ्यात अडचणीची गोष्ट येते म्हणजे ती बाजारपेठ. तर ती बाजारपेठ कशी आपण त्यांना मिळवून देऊ शकतो या संदर्भातचं जे काही कार्य आहे ते आपल्या सेलच्या मार्फत करायचं आहे. मग या सेलच्या मार्फत त्या करण्यासाठी तसेच पदाधिकारी सुद्धा सक्षम निवडावे हा माझा प्रयत्न असतो की प्रत्येक पदाधिकारी कमीत कमी आपल्या भागामध्ये काहीतरी स्वयंरोजगार, काहीतरी रोजगाराची संधी घेऊन जाईल, तो आपल्या पक्षाची ध्येयधोरणं त्यासोबत पोचवेल आणि आपली संघटना पण वाढेल आणि त्यातून आपण खरंच समाजसेवा केली हे आपल्याला पुण्य पण लाभेल.
यासाठी हे काम करत असताना जेव्हा माझ्याकडनं काही चुका होतात, जेव्हा पण माझ्याकडनं काही काय करायचं असतं, त्या गोष्टी कधी कधी मी थोड्याशा सावकाश करते, कारण मला त्यासाठी अगोदर त्या संदर्भाची सगळी माहिती घेऊन मग ते पुढं काम करायचं असतं. मी आवर्जून युवक अध्यक्ष सूरज चव्हाण यांना मी दरवेळेस आमंत्रित करते, कारण युवकांसाठी असेल किंवा आमच्या सेलमध्ये महिला पण आहेत, युवक पण आहेत, यांना त्यांचं मार्गदर्शन हे मोलाचं आहे. युवक संघटना वाढवत असताना त्यांचा प्रदीर्घ अनुभव आहे आणि त्यातून त्या संघटन कसं वाढवायचं याची ते आपल्याला पुरेपूर माहिती देऊ शकतात. त्यामुळे त्यांचं सहकार्य मला खूप मोलाचं आहे. त्याचबरोबर आदितीताई तटकरे यांच्यासोबत मी बरेचसे उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करते, त्यांच्या संपर्कात राहते. का तर आदितीताई महिला बालविकासच्या मंत्री आहेत, त्यांच्याकडनं आपल्याला कशा उपाययोजना राबवता येतील आणि त्यांचं सहकार्य खरंच मला खूप म्हणजे पहिल्या दिवसापासून त्यांचं मला सहकार्य आहे. कधीच त्या आजपर्यंत मला असं म्हटलं नाही आहे की मला वेळ नाही, मला जमत नाही. त्यांनी प्रत्येक वेळेस तेवढा वेळ दिलाय, समजून घेतलाय, ऐकून घेतलंय आणि त्यावर काय उपाययोजना करायच्या हेही सांगितलं. तर आज हे आपल्याला करत असताना महत्त्वाचं सांगायचं असं आहे की रोजगार आणि स्वयंरोजगार सेलचा हा मेळावा भरवत असताना हा फक्त पदाधिकाऱ्यांचा मेळावा होता, पण यानंतर जो मला मेळावा भरवायचा आहे तो लाखोंच्या संख्येत भरवायचा आहे आणि त्यासाठी आजपासून जर कामाला लागलो तर नक्कीच आपण ती संख्या वाढवू शकतो आणि नक्कीच आपण त्या पद्धतीने काम करू शकतो. पण संख्या वाढवत असताना माझी अशी इच्छा आहे, अपेक्षा आहे आणि पक्षाचीही अशी अपेक्षा आहे की हा सेल वेगळा आहे. या सेलमधून जेव्हा तुम्ही जनसंपर्क वाढवता तो जनसंपर्क हा लोकांच्या कल्याणार्थ असला पाहिजे. त्यातून स्वयंरोजगाराच्या किंवा रोजगाराच्या संधी जेव्हा खाली जातील आणि तेव्हा ती लोकं आपल्यासोबत जोडली जातील, ते महत्त्वाचं आहे. ती संख्या हवी आहे. उगीच संख्या वाढवायची म्हणून संख्या वाढवायची नाही. पदनियुक्ती करत असताना मला आवर्जून साहेबांना सांगायचं आहे की साहेब, मला पदनियुक्ती करत असताना पण बऱ्याचशा अडचणी येतात, कारण काही वेळेला सेल नवीन आहे, बऱ्याचशा आपल्या आमदार असतील, तिथले जिल्हाध्यक्ष असतील, याला त्यांची कल्पना नाही आहे. त्यामुळे सेलवर नियुक्ती देत असताना ती कशी द्यायची आहे, द्यायची की नाही द्यायची, त्याला महत्त्व किती द्यायचं, ह्या अडचणी येतात. बऱ्याचशा अध्यक्षांना माझ्याकडून तरी 4-4 वेळा कॉल गेलेले आहेत, पण मला अजून नियुक्त मिळालेलं नाही आहेत तशांना. आणि नियुक्त्यांसाठी जेव्हा शिफारसी पण आमचे लोक घेऊन जातात त्यावेळेस पण तो बऱ्याच वेळा काही जिल्ह्यांमधून तो त्या पद्धतीचा जो रिस्पॉन्स मिळायला पाहिजे तो मिळत नाही आहे. तर मला फक्त एवढीच अपेक्षा आहे पक्षाकडून की सेल जरी नवीन असला तरी मी सातत्याने प्रयत्न करते की तो सेल वाढावा, त्यातून अनेक उपक्रम राबवण्यात यावे आणि त्यातून आपला पक्षाची ध्येय धोरणं जर सेलच्या माध्यमातून खाली आपण कशी नेऊ शकतो यासाठी प्रयत्न करावा, हे माझं सततचं प्रयत्न असतात आणि त्यासाठी मी सतत ह्या गोष्टीसाठी कार्यशील असते, प्रयत्नशील असते.
आमचे जे सरचिटणीस आहेत महबूब यांनी पण बरेचसे प्रोजेक्ट महिलांसाठी, युवकांसाठी डेव्हलप केले, तयार केलेले आहेत. प्रशांत गवळी आहेत पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष, त्यांनी पण प्रोजेक्ट बनवलेले आहेत. खरं तर आज तुमच्यासमोर ते सगळ्या प्रोजेक्टचं प्रेझेंटेशन द्यायचं होतं, पण वेळेच्या अभावी आता ते शक्य होणार नाही. पण त्याच्या एक कॉपी मी तुम्हाला देते, एकदा तुम्ही ते पण पाहून घ्या की त्यातून महिलांसाठी, युवकांसाठी असेल किंवा नवउद्योजकांसाठी असेल, अनेक संधी आपण तयार केलेल्या आहेत. बाजारपेठ मिळवण्यासाठी आपण बऱ्याचशा कंपन्यांशी संपर्कात राहतोय. शासकीय योजनांसाठी आपण बऱ्याच अधिकाऱ्यांना भेटून त्या शासकीय योजना आमच्यामार्फत खाली राबवाव्यात यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. बार्टी असेल, सारथी असेल, अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल, समाज कल्याण विभाग असेल, या सर्वांशी मी स्वतः जाऊन व्हिजिट करून येते. त्यानंतर महिला आर्थिक विकास महामंडळ असेल, यांच्या पण अध्यक्षांना जिथे जिथे मी दौऱ्याला गेले आत्तापर्यंत तिथे तिथे जाऊन मी त्या अध्यक्षांची पण भेट घेते, तिथल्या जिल्हाध्यक्षांची, जिल्हाधिकाऱ्यांची, आणि त्या योजना आमच्या लोकांसाठी कशा राबवता येतील, तिथल्या कुठल्या कुठल्या योजना चालू आहेत, त्या सगळ्यांचा आढावा घेण्याचा आणि त्या खाली राबवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. मेहबूबाई पण याच्यात माझ्यासोबतच असतात. त्यांनी पण अनेक कंपन्या, जवळपास 150 ते 200 कंपन्यांसोबत आपण हे करार केलेला आहे की त्या नोकरीच्या संध्या आपल्या माध्यमातून देण्यात याव्यात यासाठी आपण त्यांच्यासोबत करार केलेला आहे. 200 कंपन्या लिस्टेड झालेल्या आहेत. बाजारपेठेसाठी जे लघुउद्योग बाजारपेठ आहे, जे म्हणजे बचत गट असतील किंवा मग छोटे उद्योग असतील, यांच्यासाठी पण आपण मॉल्स असतील, त्यानंतर काही कंपन्या असतील, काही FMCG कंपन्या असतील, यांच्यासोबत पण आपण टायअप केले की त्यांनी आपल्या उत्पादनाला बाजारपेठ द्यावी यासाठी प्रयत्न करावा. पण हे करत असताना एक गोष्ट मला जाणवून आली किंवा करत असताना अडचण म्हणा किंवा एक तो प्रयत्न अयशस्वी होऊ शकतो, ते या कारणासाठी की जेव्हा आपण एखादं उत्पादन, प्रोडक्ट आपण एखादं तयार करायला एखाद्या बचत गटाला देऊ किंवा एखाद्या उद्योजकाला देऊ, तर त्या पद्धतीचं म्हणजे जसं कंपनीला हवंय तसं उत्पादन तयार करणं आणि त्या कॅटेगरीमध्ये बसवणं हे आपल्या लोकांना तितकंसं शक्य होत नाही. त्यासाठी आणखीन एक उपाय आपण सुचवला की जर महिलांसाठी उपक्रम राबवायचे असतील, उद्योग राबवायचे असतील, ते महिला आर्थिक विकास महामंडळ नोडेल एजन्सीच्या माध्यमातून राबवले जावेत. तसेच जेव्हा काही इतर उपक्रम राबवायचे असतील त्यासाठी कर्ज प्रणाली असेल ती अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या मार्फत आणि समाज कल्याणाच्या मार्फत राबवण्यात यावी, जेणेकरून तो उद्योग जास्ती काळ टिकवण्यासाठी पर्याय म्हणून आपल्याला त्यांचं जे काही कंट्रोल असतो, त्यांचा जो काही अधिकाऱ्यांचा जो कंट्रोल असतो त्यावर ठेवता येईल आणि तो जास्ती काळ टिकवता पण येईल. जर त्यांच्या हातात सर्वच काही दिलं, बाजारपेठ जर द्यायची असेल तर त्या पद्धतीचं उत्पादन तयार करणं हे थोडंसं अवघड जातं.
तसंच आज आपल्या एका वेबसाईटचं लॉन्चिंग पण करतोय. या वेबसाईटमध्ये आपण प्रयत्न केला आहे की जेवढी काही आपण वेबसाईट बनवली त्यामध्ये स्वयंरोजगाराचे सगळे उपक्रम त्याच्यामध्ये आपण टाकावेत. जिल्हा अध्यक्षांच्या, सर्व जिल्हा अध्यक्षांच्या त्याच्यामध्ये क्रिडेन्शियल दिलं जाईल, म्हणजे त्यांचं अकाउंट त्यात दिलं जाईल, ज्यातून ते जे काही उपक्रम करतील ते डायरेक्ट त्या वेबसाईटवर येईल आणि त्याचा सर्व डेटा आपल्या डायरेक्ट पक्षाकडे येईल. म्हणजे कुठल्या जिल्ह्यात कुठले उपक्रम जिल्हाध्यक्ष राबवतोय हे डायरेक्ट पक्षाला समजेल. तसंच त्याच्यामध्ये रोजगाराचा फॉर्म पण दिलेला आहे, म्हणजे त्या विभागामध्ये त्या जिल्ह्यामध्ये रोजगाराचा फॉर्म भरायचा असेल तो फॉर्म तिथे भरून तो डायरेक्ट कंपनीकडे महबूबांकडे जाईल, तिथून कंपनीकडे जाईल आणि त्या संदर्भातची फॉलो प्रोसेस तिथून सुरू होऊन जाईल. त्याचबरोबर बचत गटांसाठीच्या ज्या योजना आहेत त्या योजनाही तिथून डायरेक्ट आपण अप्लाय करू शकतो. तिथून डायरेक्ट आपण त्याच्यासाठी रजिस्ट्रेशन करून त्या प्रोसेसला घेता येईल आणि त्याचा फॉलोअप ह्या स्वयंरोजगाराच्या प्रत्येक अध्यक्षांकडून घेतला जाईल. अशा पद्धतीचं आपण एक वेबसाईट बनवलेली आहे. त्यानंतर जे प्रेझेंटेशन आहेत ते दोन प्रोजेक्ट आहेत, ज्याच्यामध्ये आज खरं तर प्रशांत गवळी आणि मेहबूबाई पण बोलणार होते सर, तर त्यांनी त्यांचं प्रेझेंटेशन दाखवणार होते, बोलणार होते थोडंसं. जे मेहबूबाई कार्याध्यक्ष आहेत ते आणि ते बोलणार होते, पण आज त्यांचं प्रेझेंटेशन ॲटलिस्ट त्यांनी तुम्हाला दाखवावं. हां, आणि त्यामुळे आता ते मी लेखी जे काही प्रिंट काढलेले आहेत त्या तुम्ही सरांसमोर ठेवा, ते बघून घेतील. आणि वेबसाईटचं जे लॉन्चिंग आहे ते वेबसाईटचं लॉन्चिंग आपण करून घेऊयात.
आपल्या रोजगार व स्वयंरोजगार सेलतर्फे बनवण्यात.